माझं नाव नितीन भारत साठे राहणार बोरखेड तालुका जिल्हा बीड मी कोटक बँकेत रिकवरी एजन्सी म्हणून रिकवरीला काम करतो रिकवरीचं बघतो सगळं बीड जिल्हावाला मा बीड जिल्हा बघत असल्यावर माझ्या मॅनेजरनी एक कस्टमर होता धर्मापुरी गावात मग धर्मापुरीला मी माझा कस्टमर होता तर आम्ही दोन तीन वेळेस मी माझ्या बॉस गेलो तिथं गेल्याच्यानंतर त्यांनी काय केलं तिथून काय आम्हाला रिस्पॉन्सच नाही आला रिस्पॉन्स नाही आला त्याच्यानंतर काय झालं बॉस एक तारखेला म्हणले नितीन आरती कस्टमरच काय प्रॉब्लेम आहे का काय आहे तेवढं जाऊन तरी बघ ना बाबा मेडिकल हे काही तर म्हणलं जातो सर आ, उद्या परवा दिवशी जातो रविवार आला हे आलं मी सहा तारखेला सकाळी तिकडं गेलो गेल्याच्या नंतर तिकडं म्हणलं आता चला म्हणलं जा, येईल सहा तारखेला धर्मपुरी गावात गेलो धर्मपुरी गावात गेलो धर्मापुरीच्या हॉटेलवर गेलो म्हणलं त्या मॅनेजरला विचारलं आणखेच सर आहेत खरं ते म्हणलं नाही आणखीच सर बाहेर गेलेले आहेत म्हणलं कुठं गेलेले आहे ते तेव्हा मला माहीत नाही बरं मी तिकडं महाग त्यांच्या घरी गेलो घरी गेलो तिथं विचारलं आणखीच सर आहेत का नाही म्हणले तुम्ही कोण आहेत म्हणलं कोटक बँकेतून आलेलो आहे ठीक आहे म्हणल्या फोन लावते मग फोन लावते म्हणल्याच्यानंतर मी तिथं फोन लावला त्यांनी मी शंभर दोनशे मीटरवर त्यांच्यापासून शंभर शंभर फुटावर किंवा दोनशे फुटावर लांब असा ना असंच बा बाहेर उभं राहिलेलो त्यांच्या गेटपशी मग त्यांनी फोन लावला आतूनच त्यांनी सांगितलं ते आंबे जोगायला इथं आ, ते घरी नाही आहे ते चार वाजता येतो म्हणजे तर मी म्हणलं तई मला आंबेजोगायला जायचं आहे म्हणजे आंबेजोगायला त्यांची माझी विजय भेट झाली तर चांगलं होईल किंवा मोबाईल नंबर मी त्यांना भेटतो त्यांचा मोबाईल सुरू बंद आहे त्या म्हणलं ठीक आहे माझ्याकडं मोबाईल नंबर नाही आहे तुम्हाला चार वाजता तुम्हाला हॉटेलवर भेटतील ती चार पाच वाजता तर मग मी हॉटेल हॉटेलकडं निघालो तिकडं पलीकडं तर हॉटेल त्यांच्या समोरच आहे ना मग हॉटेलकडं निघाल्याच्यानंतर हॉटेलवर तिकडून हॉटेलकून दोन पोरं आले म्हणले तुला आणि साहेबाने बोलवलं आहे मग म्हणलं कुठं येतं म्हणलं हॉटेलमध्ये हॉटेलमध्ये की नेलं त्यांनी मला नेल्याच्यानंतर हॉटेलमध्ये आतमध्ये मी पुढं गाडी लावली आतमध्ये गेलो गेल्याच्यानंतर पहिल्यांदा विचारलं त्यांनी कुठला आहेस म्हटलं आंबे जोगायचं आहे आंबे आहे म्हणल्यावर म्हणले आंबे जोगायचं आहे म्हणल्यावर म्हणले नाव काय म्हणलं नितीन साठे नितीन साठे म्हणल्याच्यानंतर मला म्हणले कुणाचं आहेस म्हणलं भारत साठेचा भारतसाठी तसं नाही कुणाचा आहेस म्हण मन, म्हणलं मराठ्याचा जसं मराठ्याचा म्हणलो तसं त्यांनी मला इतकं मारायला सुरू केलं मी म्हणतोय नाही साहेब सोडा मला वंजऱ्याचा आहे मी साहेब नाही ओ नाही ओ महाराज मारू नका साहेब मी रडायला लागलो मोठ्या मोठ्याने मोठ्या मोठ्याने रडायला लागलो तरी ते मारितच राहिले म्हणले ह्याला तुवाड महाग महाग तुडून पुरून टाका काय नाही ह्याचं नामोनिशन मिटवा म्हणले आणि आतून कोयता आण कोयता आणायला एकजण आला गेला तिघं तिघं ते होते चौघजण टोटल हे बाकीचे तिघं आणवळखी मला माहित नव्हती कोणी ती चाहना आणि एक असे चौघ जण होते मग एक जण कोयता आणायला गेला एकाने काय केलं मला लात मारली असाच मी दरवाज्यावर पडलो दरवाज्याकडे पडलो असाच मी तिथून पळाय फळ काढला फळ काढल्याच्या नंतर मी गाडीवर बसलो लगेच मग गाडी आंबे आंबेजोगाईपर्यंत नेली माझा फोन सुरू होता आंबे प आल्यावर ते भगवान बाबा चौकात मला दोनदा तीनदा दाबण्याचा प्रयत्न केला अंगावर घालण्याचा गाडी प्रयत्न केला मला माझ्या मानला फोन सुरूच होता मित्राला मानला नितीन तू काय कर मधून गाडी घाल बायपासनी जाऊ नको म्हणला ह्यांचा गेम आहे मग तो भी परळीचाच मित्र होता ते त्याला मी बोलत होतो त्यांनी मला बायपासनी आतमधून गाडी घालायला लावली बायपासनी जाऊ नको मी तसाच आतमध्ये वळालो होतो ती बायपासला गेलेली गाडी आतमध्ये मला येताना दिसली त्याला म्हणलं आरा आतमध्येच यायला लागली मी त्याचा फोन खाली उठवला पुढत दीपक शिंदेच्या ऑफिसला गेलो दीपक शिंदेच्या ऑफिसला गेल्याच्या गेल्याच्यानंतर त्यांनी मला दीपक शिंदेनी मला आधार आसारा दिला म्हणलं भिहू नको मी इथं तिथं आंबेजोगाईमध्ये चल म्हणले कुठं कोण आंबेजोगाई माझा इला काय काही टेन्शन घेऊ नको त्यांनी मला अर्धा तास बसवून ठेवलं तिथं निवांत शांत केलं थोडं आणि तिथून पुढं त्यांनी माझे लाईव्ह लोकेशन घेतले मला मी मांजरसुंब्याला आलो माझे बॉस लोक तर वरचं संभाजीनगरवरून जाऊन सगळे एस पी ऑफिसला आले एस पी ऑफिसला आल्याच्यानंतर मला तिथं तिथं मला बोलविलं एस पी ऑफिसला गेलो पी एस पी ऑफिसला सगळा घडलेला प्रकार सांगितला प्रकार सांगितल्याच्यानंतर असं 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 आहे तर एस पी साहेब म्हणजे तुम्ही परळीला जा मेडिकलचं हे दिलं त्यांनी मेडिकल सरकारी दवाखान्यात जा म्हणले तुम्ही आणि मी सरकारी दवाखान्यात जाऊन मेडिकल करा मेडिकल केलं म्हणले तुम्ही आता काय करा परळीला जा आणि केस द्या म्हणलं मी साहेब परळीला केस देऊ शकत नाही